एकदा खाल तर परत परत याल. चवीचं खाणार त्याला आम्ही देणार. ओम श्री गुरुमाऊली मसाले. मटणाचा तांबडा पांढरा रस्सा असो की शाकाहारी रस्सा, चटणी फक्त ओम श्री गुरुमाऊलीची. आमच्याकडे शुद्ध तेलात बनवलेली चटणी मिळेल. विविध प्रकारच्या शेवया मिळतील. विविध प्रकारच्या रश्श्यांसाठी लागणारे वाटण मिळेल. आम्ही अत्याधुनिक मशिनरीवर शुद्ध तेलात चटणी बनवतो. विविध प्रकारच्या मसाल्यांसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: ओम श्री गुरुमाऊली मसाले सेंटर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी विद्यालयाजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. आमदार सुहास बाबर यांची सामाजिक बांधिलकी मोलाची, देवेंद्र फडणवीस यांचे वक्तव्य. वाढदिवसाला हार बुके टाळून जमा केला 15 लाखांचा मदत निधी. महाराष्ट्रातील पूरग्रस्त परिस्थिती आणि अतिवृष्टीमुळे झालेले मोठे नुकसान लक्षात घेऊन आपला वाढदिवस अत्यंत संवेदनशीलपणे सामाजिक बांधिलकीतून साधेपणाने साजरे करणारे खानापूर मतदारसंघाचे युवा आमदार सुहास बाबर यांच्या कार्याचा गौरव खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. आमदार सुहास बाबर यांनी दाखवलेली सामाजिक बांधिलकी अत्यंत मोलाची आहे, अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी त्यांचे विशेष कौतुक केले. 13 ऑक्टोबर रोजी वाढदिवस असणाऱ्या आमदार सुहास बाबर यांनी कोणताही वैयक्तिक मोठा समारंभ टाळण्याचा निर्णय घेतला होता. राज्यात पूर आणि अतिवृष्टीने शेतकरी अडचणीत असताना आपला वाढदिवस साधेपणाने साजरा करणार असल्याचे त्यांनी जाहीर केले. त्याचबरोबर त्यांनी आपल्या समर्थकांना वाढदिवसाला येताना हार, बुके किंवा भेटवस्तू न आणता त्याऐवजी मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी आर्थिक मदत करण्याचे कळकळीचे आवाहन केले. या आवाहनाला त्यांच्या समर्थकांनी आणि हितचिंतकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. जनतेच्या या प्रतिसादातून तब्बल 15,00,500 रुपये इतका मोठा निधी जमा झाला. मुंबई येथे आमदार सुहास बाबर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन हा संपूर्ण निधी मुख्यमंत्री सहाय्यता निधीला सुपूर्द केला. राज्यातील जनतेच्या दुःखात सहभागी होत आपल्या वैयक्तिक आनंदातून सामाजिक मदतीचा मार्ग निवडल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार बाबर यांच्या पाठीवर थाप मारत त्यांचे भरभरून कौतुक केले. मुख्यमंत्री म्हणाले, आमदार सुहास बाबर यांनी या कठीण काळात केलेली मदत केवळ आर्थिक नाही, तर ती सामाजिक बांधिलकीची एक मोलाची भावना आहे. प्रत्येक लोकप्रतिनिधीने अशा प्रकारे समाजाच्या गरजा ओळखून कार्य करावे लागते आणि सुहास बाबर यांनी आज तो उत्तम आदर्श घालून दिला आहे.